पूर्वनियोजन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पा सर्व शेतकरी बांधवांना माझा शेतकरी न्यूज या चॅनलच्या वतीने धन्यवाद करतो. हे तुम्ही मका बघू शकता. ज्यावेळेस आपले सर्व शेतकरी बांधव लाईव्हमध्ये जुडतील त्यावेळेस आपण सर्वांना माहिती देऊया. जसजसे नवीन लाईव्हमध्ये जुडतील अशा आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा आपण जसे लाईव्ह येतील त्या पद्धतीने आपण त्यांना माहिती देऊया. मका पिकाचे पूर्वनियोजन आणि भरघोस असे पीक याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि रेल प्लॉट मकेचा आपल्या शेतकरी बांधवांना दावणार आहे की पूर्वनियोजन केल्यानंतर कशा प्रकारे आपला मकेचा प्लॉट येऊ शकतो ते आपण आपल्या माध्यमातून दावणार आहे. हे तुम्ही मका बघू शकता. ही मका पस्तीस दिवसाची ही मका आहे. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना ही सांगू इच्छितो की ही फक्त पस्तीस दिवसाची मका आहे, हे बघू शकता. आणि कशाचा रिझल्ट आहे हे पण आपल्याला आपल्या या माध्यमातून सांगणार आहे. पूर्वनियोजन अतिशय महत्त्वाचे असते. हा मकेचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय दमदार शानदार हा प्लॉट आलेला आहे, तुम्ही या माध्यमातून बघू शकता. आणि याच्यासाठी आपण काय उपाययोजना या मका प्लॉटसाठी केलेल्या आहेत ती आपण आपल्या शेतकरी बांधवांना सांगणार आहे, जेणेकरून पूर्वनियोजन केल्यानंतर आपला प्लॉट भरघोस आणि उत्पादन आपल्याला चांगल्या प्रकारे येणार आहे हे आपल्याला या माध्यमातून सांगणार आहे.
हा पाच एकराचा मकेचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हा पाच एकराचा मकेचा प्लॉट आहे, मी तुम्हाला दावणार आहे. हे बघू शकता, हे बघू शकता. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून हवामानाविषयक, शेतीविषयक जे काय आपल्या शेतकरी बांधवांना आवश्यक माहिती असते ते आपण या माध्यमातून देत असतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. हा पूर्ण पाच एकराचा मकेचा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. अजून वरती सुद्धा आपण त्या प्लॉटमध्ये जाऊ जाणार आहे आणि तेथील माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांना देणार आहे. अजून आपले शेतकरी बांधव लाईव्हमध्ये जोडले त्यावेळेस आपण सर्व या मका पिकाविषयी माहिती आपण देणार आहोत आपल्या शेतकरी बांधवांना. तुम्ही बघू शकता मकेचे पूर्वनियोजन आणि भरघोस पीक कशा प्रकारे आलेले आहे हे आपण आपल्या शेतकरी बांधवांना माझा शेतकरी न्यूज या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. कशा प्रकारे प्लॉट आला आहे हे तुम्ही बघू शकता. रोगमुक्त असा हा आपला हा प्लॉट आहे पाच एकराचा, हे तुम्ही बघू शकता. अतिशय शानदार आणि दमदार प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. ज्यावेळेस आपल्या मकेची उगवण होते त्यावेळेस आपण दहा ते बारा दिवसाच्या अंतरामध्ये एक आळीचा स्प्रे घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर एक स्प्रे पहिला घेतल्यानंतर दुसरा स्प्रे दहा ते पंधरा दिवसाच्या मध्ये दुसरा स्प्रे घ्यायचा आहे आणि दुसरा स्प्रे म्हणजे आळी येण्यापूर्वी आपल्याला हे स्प्रे घ्यायचे आहेत. आपले काही शेतकरी बांधव कशा प्रकारे स्प्रे घेतात तर आपल्या मका पिकावरती आळी आल्यावर आपण स्प्रे घेतो आणि आळी आल्यानंतर स्प्रे घेतो. त्याच्यानंतर मका पिकाची वाढ दहा ते बारा दिवस थांबते. त्याच्यानंतर मकाला नवीन पोगा येतो आणि पोगा आल्यानंतर नंतर सुरुवात होत असते. त्याच्यानंतर अजून पाच ते सहा दिवसाच्या अंतराने पुन्हा आळी आपल्या पिकावरती येत असते. तर असं न करता आपण काय करा, कशा प्रकारे आपण नियोजन केलं आहे हे आपल्या शेतकरी बांधवांना माझा शेतकरी न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या शेतकरी बांधवांना अतिशय महत्त्वाची अशी माहिती आपण देणार आहोत.
हा मकाचा प्लॉट बघा, अतिशय दमदार आणि शानदार असा प्लॉट आलेला आहे. भरघोस असं उत्पादन आलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. आपल्या शेतकरी बांधवांना मी हा प्लॉट दावणार आहे, कशा प्रकारे आलेला आहे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि ह्याचं पूर्वनियोजन कशा प्रकारे आपण केलं आहे हेही आपण आपल्या या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना सांगणार आहे. हे तुम्ही बघू शकता, जबरदस्त असा हा प्लॉट आलेला आहे. हा प्लॉट दोन स्प्रेवरती आलेला आहे. आपण याच्यावरती दोन आळीचे स्प्रे घेतलेला आहे. एका महिन्यामध्ये दोन स्प्रे घेतलेला आहे पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये. आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच्या मध्यंतरी आपण एकोणीस एकोणीस हा टॉनिकचा स्प्रेसुद्धा या मकावरती घेतलेला आहे. दहा सव्वीस अठराशे चाळीस युरिया हा ह्याचा एक आपण याच्यावरती डोस दिलेला आहे बुडातून आणि टॉनिकचा पानावरती स्प्रे घेतलेला आहे. हे बघू शकता प्लॉट कशा प्रकारे आलेला आहे. या नियोजनातूनच पूर्व नियोजनामुळे आपल्या प्लॉटला भरघोस असं उत्पादन येणार आहे आणि रोगमुक्त असा हा प्लॉट आपला आलेला आहे. आपण बघू शकता. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. हे बघू शकता, पूर्व नियोजनामुळे केवळ हा प्लॉट आपला दमदार आणि शानदार असा आलेला आहे. पूर्वनियोजन म्हणजे काय केलेलं आहे, ज्यावेळेस आपल्या मकाची उगवण झाली त्यावेळेस एक स्प्रे घेतलेला आहे दहा दिवसाच्या अंतरामध्ये आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये अजून एक दुसरा स्प्रे घेतलेला आहे. याच्यातूनच ही मका अशा प्रकारे आलेली आहे. बुडात एक डोस आपण मिक्स मिश्र स्वरूपात दिलेला आहे. तो डोस म्हणजे अठराशे चाळीस दहा सव्वीस युरिया हा बुडातून आपण डोस दिलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर हा बुडातून डोस देण्यापूर्वी एकोणीस एकोणीस हा टॉनिकचा स्प्रेसुद्धा आपण या मकावरती घेतलेला आहे. रोगमुक्त आणि अशी आपली ही मका आलेली आहे. ज्यावेळेस आपण पूर्वनियोजन करतो त्यावेळेस आपल्याला भरघोस असे उत्पादन आपल्याला मिळत असते आणि ज्यावेळेस आपण पूर्वनियोजन नसते त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे उत्पादन मिळत नाही, हे आपण बघू शकतो. पूर्वनियोजन न केल्यामुळे आपल्याला खर्च जास्त होतो आणि उत्पादन कमी होतं आणि पूर्वनियोजन केल्यावर काय होतं, खर्च कमी होतो आणि उत्पादन आपल्याला आपल्या शेती पिकातून जास्त मिळतं. ही अतिशय महत्त्वाची अशी ही बाब आहे. त्याच्यामुळे हे आपण शेतकरी बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि आपल्या शेती पिकांचे पूर्वनियोजन केले पाहिजे. पूर्वनियोजनाने खर्च कमी होतो, उत्पादन जास्त मिळते आणि पूर्वनियोजन न केल्यामुळे खर्च जास्त होतो आणि उत्पादन आपल्याला कमी मिळत असते. त्याच्यामुळे आपण अधोगतीकडे जात असतो. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. त्याच्यामुळे माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आपण या माध्यमातून देत असतो. आपल्या राज्यातला पाऊस हा दोन सप्टेंबरपर्यंत अतिशय राज्यामध्ये भाग बदलून बऱ्याच ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. सरासरीपेक्षा चांगला पाऊस असा पडणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवसुद्धा या पावसामुळे आनंदमय वातावरणात आहे. आपली शेती पिकंसुद्धा चांगल्या प्रकारे या पावसामुळे येणार आहेत, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. श आपल्या मका पिकाचे नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे ह्या बाबतीत आपण चर्चा आता सध्या करत आहोत. ज्या शेतकरी बांधवांना ही माहिती आवडली त्या शेतकरी बांधवांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील आणि इतरांनाही तुम्ही पोचवाल ही विनंती करतो. हे बघा कसा भरघोस असा प्लॉट आलेला आहे. पूर्वनियोजनामुळे आपण मकाची उगवण झाल्यावर एक आळीचा स्प्रे घेतला, त्याच्यानंतर पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये दुसरा स्प्रे घेतला, म्हणजे एका महिन्यामध्ये मग आळीचे दोन स्प्रे घेतले आणि त्याच्यावरती टॉनिकचा एक स्प्रे आपण घेतलेला आहे एकोणी एकोणीसचा. बुडामध्ये दहा सव्वीस अठराशे चाळीस युरिया बुडामध्ये सुद्धा डोस दिलेला आहे. आपण या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो, अतिशय भरघोस असा आपण या माध्यमातून <clears throat> पीक घेतलेलं आहे. या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. केवळ ह्या पूर्वनियोजनामुळे आपला हा प्लॉट आलेला आहे म शेतकरी बांधवांनो, त्याच्यामुळे मी आपल्या या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती देत आहे. पूर्वनियोजनामुळे फक्त हा प्लॉट आलेला आहे. पाच एकराचा असा हा प्लॉट आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत येत असतात. कालच्या लाईव्हमध्ये आपल्या शेतकरी बांधवांना एक सांगितलेलं होतं की कालची तारीख ही ई पीक पाहणी करण्यासाठी लास्टची तारीख होती. त्याच्यामुळे माझ्या सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घेतलीच असेल, कारण आपण पंधरा सप्टेंबरला सुद्धा लाईव्ह आलेलो होतो. काल लास्ट जी डेट होती तेवीस सप्टेंबरला सुद्धा आपण लाईव्ह आलेलो होतो आपल्या शेतकरी बांधवांसाठी. कारण नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, या ई पीक पाहणीच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सरकार आर्थिक सहाय्य करत असते. त्याच्यामुळे ई पीक पाहणी अतिशय महत्त्वाची अशी होती. त्याच्यामुळे आपण आपल्या शेतकरी बांधवांना सूचना दिलेली होती आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केले असणार हे ही शंभर टक्के आहे. हा मकाचा प्लॉट आहे, पाच एकराचा प्लॉट आहे, हा तुम्ही बघू शकता. जे माझे नवीन शेतकरी बांधव लाईव्ह जुडलेले आहेत अशा शेतकरी बांधवांनी लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. हा मकाचा प्लॉट अतिशय भरघोस असा आलेला आहे. याला काय नियोजन केलं आहे आपल्या नवीन लाईव्हमध्ये जुडलेल्या अशा शेतकरी बांधवांना अजून मी सांगणार आहे की आपण काय केलेलं होतं. या मक्याची उगवण झाली त्यावेळेस एक आळीचा स्प्रे घेतला होता, त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर दुसरा स्प्रे घेतला, म्हणजे महिन्यामध्ये दोन स्प्रे घेतले. आणि हे मका चाळीस ते पंचेचाळीस दिवसाची ही मका आहे.